नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जे दृश्य बघत आहात ते दृश्य आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील चैतन्य करिअर ॲकॅडमीचा आज 18वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ व माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. नामदार जयकुमार गोरे भाऊ व डॉक्टर दिलीप येळगावकर यांचा चैतन्य अकॅडमीच्या वतीने संदीप खाडे यांनी सत्कार केला. यावेळी गुणवंत विद्यार्थी, पत्रकार आणि पुरस्कारप्राप्त व्यक्तींचा सत्कार नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलन करून करण्यात आले. नामदार जयकुमार गोरे भाऊ व माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले.
ग्रामविकास तसेच पंचायत राज कॅबिनेट मंत्री या तालुक्याचे खऱ्या अर्थानं जलसम्राट, जलनायक नामदार आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब, त्यासोबतच माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर साहेब, भास्करराव गुंडगे काका, त्यासोबतच राजेंद्र खाडे साहेब, डॉक्टर राजेंद्र.
या कार्यक्रमास ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे काका, अतुलदादा जाधव तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चैतन्य अकॅडमीच्या वतीने तुळशीचा हार नामदार जयकुमार गोरे
चैतन्य अकॅडमीमध्ये या ठिकाणी मनापासून स्वागत सन्माननीय खाडे सर यांच्या हस्ते होत आहे.
यांना देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आंधळी धरणाच्या माध्यमातून विविध कामं झाले त्याची प्रतिकृती फोटो नामदार जयकुमार गोरे भाऊ यांना देण्यात आला.
जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये या ठिकाणी होतं.
आपण जे दृश्य बघत आहात ते नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचा तुळशीचा हार देऊन संदीप खाडे चैतन्य अकॅडमीच्या वतीने सत्कार करत आहेत. याच दरम्यान शाहीर महावीर शिंदे यांनी जयकुमार गोरे भाऊ यांच्या जीवनावर एक गीत सादर केले.
कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय डॉक्टर दिलीपराव येळगावकर साहेब यांचाही सन्मान सरांना विनंती.
आपण जे दृश्य बघत आहात ते आंधळी धरणात पाण्यात आंधळी धरणाचे दृश्य आहे.
माजी आमदार सन्माननीय डॉक्टर येळगावकर साहेब.
धरण भरलेलं आहे, हे आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे.
भाऊंचा उभा फोटो आहे आणि विविध फोटो या दृश्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहेत. फोटोमध्ये आंधळी धरणातून विविध कामं किंवा पाणी असं विविध छायाचित्र आपल्याला या फोटोमध्ये पाहावयास मिळत आहे.
नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल किंवा इतर जे पंचायत आहेत,
विकासाची कामं या फोटोमध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहेत. आंधळी धरणातील विविध फोटो आपल्याला पाहावयास मिळत आहेत. त्यांना भाऊंचा उभा फोटो आहे.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, हात उंच करून.
संदीप खाडे अकॅडमीच्या वतीने भाऊंच्या कार्यावर मार्गदर्शन करताना नामदार जयकुमार गोरे भाऊ म्हणत आहेत.
एवढं मोठ्या प्रमाणात
मार्गदर्शन करत आहेत.
गावात काय फुलं शिल्लक ठेवली का नाही मला माहिती नाही. सगळी फुलं गोळा करून माझ्या डोक्यावर टाकलेली आहेत, त्यामुळे डोक्यावरचं वजन पण वाढलेलं आहे. मी बघतोय गेल्या 10 वर्षापासून ची परिस्थिती, त्याच्या अगोदरच्या 10 वर्षाची परिस्थिती आणि त्यानंतरची आत्ताची परिस्थिती. अकॅडमीला 18 वर्ष झाली आणि माझ्या राजकारणाला 18 वर्ष झाली. 2.5 वर्षाचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं आणि तेव्हापासून आजपर्यंत आपल्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने काम करतो. डॉक्टर साहेब, मी बघतोय की जेव्हापासून मी या राज्याचा मंत्री झालो, आमदार झालो चौथी वेळ आहे, पण राज्याचा मंत्री झालो तेव्हापासून एक 2-4 ट्रक फुलं माझ्यावर टाकली असतील आतापर्यंत. म्हणजे अगदी शिरवळमध्ये प्रवेश केल्यापासून जेसीबीला काम नव्हतं, काम नव्हतं म्हणून चर्चा व्हायची आणि मी आमदार झाल्यापासून जेसीबीला काम आहे, आपलं फुलं टाकायचं. मग एवढं सुंदर काम जेसीबीला पण कधी मिळालं नसेल. कायम दगडात घाणीत, कायम दगडात काम करणारा जेसीबी, कायम घाणीत काम करणारा जेसीबी, कायम कठीण काम करणारा जेसीबी. आता ज्या त्या जेसीबीतनं काका फुलं टाकायचं काम, म्हणजे जेसीबीला पण अगदी बरं वाटत असेल की असंच काम मला रोज असावं. पण हे सगळं होत असताना आज बघितलं आपण, सगळ्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर स्वागत केलं, सगळ्यांनी फुलंही टाकली आणि फुलं टाकत असताना एक जबाबदारी आपल्या सगळ्यांना, एक जबाबदारीचं ओझं या निमित्ताने त्याची डॉक्टर साहेब जाणीव होते. हे सगळं सोपं वाटत असलं, सगळं बरं वाटत असलं, सगळ्यांना आनंद वाटत असला तरी सुद्धा हा आनंद महिना, 2 महिने, 4 महिने, 6 महिने टिकतो. तिथून पुढं आपल्याला कर्तृत्वानंच पुढं जायला लागतं. तिथून पुढं आपल्या कामाचं मूल्यमापन होतं. तिथून पुढं आपण मंत्री झाल्यावर काय काय केलं याचं मूल्यमापन होतं. आपण आमदार झाल्यावर काय केलं याचं मूल्यमापन माझी जनता करतेच आहे. ते तर गेल्या 15 वर्षा 20 वर्षापासून आपण करताय. आणि ते मूल्यमापन जर झालं नसतं काका, तर मी चौथ्या वेळी आमदार झालो नसतो. पण प्रत्येक वेळी माझ्या कामाचं मूल्यमापन होतंय. आता जबाबदारी नवी आहे, जबाबदारी मोठी आहे आणि या राज्याची जबाबदारी घेत असताना विकास खात्याची जबाबदारी आपल्या आशीर्वादाने आली. ग्रामीण भागामध्ये काम करणारा मी आणि त्या ते काम करत असताना त्याच भागात काम करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस साहेबांनी पक्षाने जबाबदारी घेऊन पुढे लोक सगळे जे पत्रकार बंधू काही स्वागत. आणि भाऊ डॉक्टर आनंद तो शब्द तो असताना ज्यांनी आनंद झाला ती लोक स्वागत. माझा अभिमान आहे, अभिमान अभिमान आहे, पण शेवटी अभिमान वाटण्यासारखं काम वाटण्यासारखं इच्छा आहे. पुन्हा कारण आपल्या सोडा नाही म्हणा, आनंद सोबत मातीतला आपला मंत्रिमंडळ जातो, राज्यामध्ये काम करायची संधी हे मातीला हे भाग्य येईल वाटत. आशीर्वाद देशी माती आणि जेव्हा आपण आता ही जबाबदारी घेऊन आपण चालले फुलात्म संघटना सगळ्या हे सगळं किती पहिल्या दिवशी विखे पाटलांनी डॉक्टर साहेब आला त्यांच्या खात्यात त्या आपली बैठक आपल्या ज्या योजना आपल्या आहेत त्या संदर्भातली बैठक लावली, त्या योजना आपण पुढे घेऊन जाऊ हे या निमित्तानं सांगेल. संदीपजी आपण खूप चांगलं काम हातामध्ये घेतलंय, बाकी सगळं बाजूला ठेवा, पण हेच करत असताना आपण जे घडवताय, जी पिढी घडवण्याचं काम करताय, शेवटी व्यवसाय सगळेजण करतात, पण व्यवसायातनं जे आउटपुट आपण देतो ते महत्त्वाचं राहतं. नाही तर बघितलं आपण दुकानं अनेक जण टाकतात, पण दुकानात पैसे घेतात, पण माल डिफेक्टिव्ह देतात, त्याला काय फार हे राहत नाही, त्याचा आनंद पण फार काळ टिकत नाही. मी तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला माझं एक सांगणं आहे, खोट्याचा आनंद फार काळ टिकत नाही. खोटं करून केलेला आनंद हा खूप कमी दिवसासाठी मिळतो, कमी वेळेसाठी मिळतो. आणि ज्याचं सत्य असतंय आणि त्यातनं मिळालेला आनंद असतो तो चिरकाल आनंद असतो. त्यामुळं तात्पुरत्या आनंदाच्या शोधात कुणी राहू नका. चिरकाल आनंद मिळवण्यासाठी जे आपल्याला करता येईल ते करायचा आपण प्रयत्न करा. एवढंच आजच्या दिवशी मी मनापासून आपल्या सगळ्यांना सांगतो. या ठिकाणी अनेक मान्यवर आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो. संदीपजी, तुमच्या अकॅडमीला मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. असंच चांगलं काम आपल्या कुटुंबाच्या सदाशिव खाडे सर आहेत तिथं, पोरग्याला तिकडं कोयनेता इकडं आला पाहिजे, भावना त्यांची आहे. डॉक्टर साहेब आणू आता, काय काळजी नका करू. मी एवढ्या सगळ्यासोबत सांगितलं, सगळ्यांच्या समोर. डॉक्टरांसारखी इच्छा आहे, काय बी करा पण संदीपला इकडं आणा, संदीपला इकडं आणा. आणू आता, काय अडचण नाही. इलेक्शन झालेलं आहे तेव्हा प्रॉब्लेम असायचं काय कारण नाही. त्यामुळे तो आणू. शेवटी बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण शेवटी चांगल्या काम करणाऱ्याच्या पाठीशी उभं राहायचं असतं. काम संदीप चांगला आहे, सामाजिक कामही चांगलं आहे. कधी कधी संगतच चुकते तेव्हा काहीतरी नुकसान होत असतं. संगत बी आपली चांगली असली पाहिजे हे या निमित्तानं मी सांगेन. बाकी काही जास्तीचं बोलणार नाही. तर आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. अकॅडमीला मनापासून शुभेच्छा देतो. ज्यांना पुरस्कार मिळाले त्या पुरस्कारांचं सगळ्यांचं पुरस्कार घेतले त्यांचं कौतुक करतो आणि माझा स्वागत सन्मान केला. आता बघा, पहिला जो निवेदक होता त्याला माझी एक सूचना आहे, पण विठ्ठलासोबत पुन्हा तुलना करायची नाही. मी जयकुमार गोरे आहे, मला जयकुमार गोरेच राहू द्या. मान खटावचा विठ्ठल नाही. विठ्ठल एकच आहे, तो पंढरीत बसलेला, तो सगळ्यांना तिथं बसून आशीर्वाद देतो. कुणाची तुलना परमेश्वरासोबत करायचं, देवासोबत करायचा कधी प्रयत्न करू नका, जमिनीवर राहू द्या. आणि आपण जो तुळशीचा हार घातला या विठ्ठलाचा पायाला लावणार, ह्या आनंद आहे आपल्याला. पण आपण काही मर्यादा सगळ्यांनी पाळा एवढीच मनापासूनची विनंती करतो. एवढ्यासाठी सांगतो मी, मंत्री झाल्यापासून सांगतोय की मंत्रीपद हे खूप कमी वेळासाठी असते, खूप कमी वेळासाठी असते. ते कधी जाईल, मग पुन्हा लाल दिव्याची गाडी जाते, मोकळा होतो. सगळं सहन करायची ताकद असली पाहिजे. पण जयाभाऊ हे पद माझं मी मरेपर्यंत पण काढू घेऊ शकत नाही. मी मरेपर्यंत पण काढू, मी जाताना मी जयाभाऊ म्हणूनच जाईन, काही अडचण नाही. ते पद माझ्या दृष्टीने महत्वाचं आहे. जयाभाऊच म्हणत झाला, मंत्री महोदय म्हणायची आवश्यकता नाही, बाकी काय गरज नाही. एवढंच सांगतो. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असलेले सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अधिकारी, कर्मचारी, सर्व विद्यार्थी व पालक या सर्वांचं चैतन्य अकॅडमीच्या वतीनं आम्ही मनापासून आभार मानतो.